मित्रांनो, नाव सविता अवतडे बघितलं गेलं तर आज SunEdge हा बिझनेस ह्या SunEdge फॅमिली सोबत गेल्या 7.5 वर्षापासून वर्किंग करते. पण पाठीमागटलं बॅकग्राऊंड, एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाला, आई वडील गरीब होते आणि बघता बघता एक परिस्थितीला बदलायचंय म्हणून हॉस्पिटलचा जॉब निवडला. 3.5 वर्षाचा GNM course केल्यानंतर ICU in-charge बनले आणि मित्रांनो जॉब केला 8 वर्ष आणि बघता बघता तो पेमेंट हायेस्ट 37,000 सॅलरी गेली, पण काहीच होत नव्हतं म्हणून बिझनेस करायचा होता. एका अननोन व्यक्तीनं बिझनेस दाखवला, सुरुवात केली. आज SunEdge मध्ये हा कारवा बघताना खूप प्राऊड वाटतंय, पण 1 to 1 मध्ये सुरुवात केली होती. मित्रांनो, अचिव्हमेंट 4-5 हजार, लाख, 2 लाख, 5 लाख, आज महिन्याला 15 ते 16 लाख रुपये बिझनेसच्या माध्यमातून, SunEdgeच्या माध्यमातून येतात. आतापर्यंत पहिली कार, दुसरी घरामध्ये 7 कार आहेत. 5.75 वर्षापासून वर्ल्ड मधला टॉप ब्रँड Mercedes Benz use करते. ही ताकद SunEdge मध्ये आहे. 17 महिन्यात करोडपती बनण्याचा मान मिळाला. आतापर्यंत अचिव्हमेंट टोटल 7.75 करोड झाली. ताकद SunEdge मध्ये आहे. मित्रांनो, आज 3 घराची मालकीण आहे, 12 फॉरेन टूर झाल्या, ही अचिव्हमेंट सगळी झाली. आज एकच तुम्हाला सगळ्याला मेसेज देईल, आज इथं यंगस्टर आले असतील, आई वडील आले असतील, गव्हर्नमेंट सर्वंट आले असतील, प्रत्येकाला एकच सांगेल, आई वडिलांना पहिला तर मेसेज देईल, तुमचे मुलं ग्रॅज्युएशन झालेत, डिप्लोमा झाले, डिग्री झालेत, टेन्शन असेल जॉबचं आणि दुसरं टेन्शन असेल आपला मुलगा आपला राहत नाही, विचाराचा प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, एकच सांगेल, 1 वर्ष, 3 वर्ष, 5 वर्ष तुम्ही त्या मुलाला घेऊन अशोक सरांच्या विचारात घाला, गॅरंटी देते विचार तर चांगले होतील, पण त्यांचं करिअर, यंगस्टार मुलांचं करिअर SunEdge मध्ये गॅरंटेड होणार. SunEdge मध्ये आज 60% लेडीज काम करतात. 1 वर्ष थांबा, गव्हर्नमेंटनी सांगितले ना, 65 नाही तर 75% लेडीज SunEdge मध्ये काम करणार, ही ताकद SunEdge मध्ये आहे. तर मित्रांनो, जी अचिव्हमेंट आमची झाली आहे ती अचिव्हमेंट तुमची होण्यासाठी, SunEdgeचा एक पॉझिटिव्ह डिसिजन घेण्यासाठी, हे सिस्टमला समजून घेण्यासाठी, कारण आज तुम्ही पुण्यात प्रोग्राम बघताय, असे 10 प्रोग्राम तुम्ही बघणार आहात ऑल ओव्हर महाराष्ट्र आणि काही आज स्टेटमध्ये. तर मित्रांनो, SunEdgeचा झेंडा आम्ही महाराष्ट्रात तर पेटवला, लवकरच थांबा, अख्ख्या भारतात तर पेटवणार, पण वर्ल्डमध्ये पण SunEdge जाणार. आहे का साथ द्यायची तयारी? आहे का साथ द्यायची तयारी? तुम्हाला बिझनेस मध्ये येण्यासाठी, अचिव्हमेंट करण्यासाठी, लाखो रुपये कमवण्यासाठी आणि मरेपर्यंत अशोक सरांच्या विचाराच्या सानिध्यात राहण्यासाठी, SunEdge company management यांच्या सानिध्यात राहण्यासाठी शुभेच्छा देताना इथं थांबते. Wish you health, wealth and happiness. Wish you health, wealth and happiness. Wish you health, wealth and happiness.